नमस्कार, मी Vijaya Waman. भाडोत्री गर्दीच्या जीवावर विजय नाहीच. श्रीगोंद्यामध्ये पाचपुतेंचा रस्ता मोकळा झालाय का? बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते यावेळी श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीतून मैदानात आले. विरोधकांकडून त्यांच्यावरती आरोपही झाले. मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये विक्रम पाचपुते यांनी वाढवलेला जनसंपर्क, काम करणारा माणूस म्हणून तयार केलेली प्रतिमा, बबनराव पाचपुते यांच्या पक्षात आलेल्या निधीच्या माध्यमातून विविध विकास कामे करण्यासाठी विक्रम पाचपुते यांना ओळखलं जात आहे. ज्यावेळी आम्ही विविध मतदारसंघांमध्ये फिरलो त्यावेळी बबनराव पाचपुते यांच्यापेक्षाही जास्त कार्यकर्ते, तरुण वर्ग हा विक्रम पाचपुते यांनी जोडला गेल्याचं दिसून आलंय. विशेष म्हणजे एक फोन केला की आमचा फोन उचलला जातो आणि नाही उचलला तर पैज लावा अशा शब्दांमध्ये पाचपुते यांच्याबाबत मतदारसंघामध्ये जनभावना तयार झालेली आहे. सोबतच विक्रम पाचपुते यांनी एक मुद्दा उचलला होता. दरम्यान श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून समोर आलेले राहुल जगताप आणि महाविकास आघाडीकडून समोर आलेले अनुराधा नागवडे या दोघांमध्येच वाद लागून असल्याचं दिसून आलंय. त्याला कारण म्हणजे उद्धव ठाकरेंची सभा ही श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये झाली खरी, मात्र या सभेला आणलेली लोक ही भाडोत्री लोक होती असेही आरोप झाले. तसे काही व्हिडिओ समोर आलेत. लोकांना आपण कुणाच्या सभेला आणि कोण उमेदवार आहे याचीच माहिती नव्हती. दरम्यान या सभेतून लोक निघून जातानाची व्हिडिओ क्लिप सुद्धा समोर आली आहे. एकीकडे हीच व्हिडिओ क्लिप नागवडे यांच्या अंगावर जाणारी ठरते, तर दुसरीकडे वाळकी या ठिकाणी राहुल जगताप यांनी सभा घेतली. ही सभा मोठी झाली अशा चर्चा झाल्या, बातम्या केल्या गेल्या. मात्र तिथेही चर्चा अशीच होती की त्या सभेला वाळकीतील पंधरा वीस लोक सोडली तर बाकी लोक नेमकी कुठून आलेली आहेत याची माहितीच वाळकीकरातील स्थानिक लोकांना नव्हती. कधी त्या लोकांना आम्ही वाळकीत पाहिलेलं नाहीये, कधीही ते लोक आम्हाला दिसलेले नाहीयेत, मग ही लोक आली कुठून अशी ही चर्चा वाळकीमध्ये रंगताना दिसली. वाळकीमध्ये सुद्धा राहुल जगताप यांनी केलेला हा स्टंट फसला आणि जवळपास या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मतदारसंघामध्ये जगताप आणि नागवडे यांच्या ड्रॉबॅक्स आहेत. दरम्यान राहुल जगताप आणि नागवडे या दोघांपैकी कोणी एकच उमेदवार जर उभा राहिला असता तर शंभर टक्के पाचपुते विरुद्ध जगताप किंवा नागवडे ही फाईट टफ झाली असती. मात्र दोन्ही उमेदवारांच्या राजकीय महत्वाकांक्षा लपून राहिल्या नाही आणि दोघेही मैदानात आले. अशातच आता हे मतं जे आहेत ते डायव्हर्जन झाली. नेमकी कोणाच्या पत्त्यावर ही डायव्हर्जन झालेली मते पडणार हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये मुस्लिम मतदार आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये पाचपुते यांनी यश मिळवलेलं दिसून येत आहे. त्यासोबतच धनगर समाज मात्र नागवडेंच्या विरोधात गेल्याचं दिसून आलंय. त्याला कारण म्हणजे कारखाना. नागवडे आणि जगताप दोघांचेही कारखाने अडचणीत राहिले. कारखाने अडचणीत आले की यांनी कामगार अडचणीत आणले, कामगारांचे पगार थकवले गेले. याबाबतही वारंवार मतदारसंघांमध्ये चर्चा झाल्यात आणि त्याचाच प्रत्यय पिंपळगाव पिसा या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये सुद्धा नागवडे आणि जगताप एकमेकांच्या किती विरोधात गेलेत हे दिसून आलं.
मतदारसंघात नागवडे यांच्यावर असणारी नाराजी आणि जगताप यांच्यावरती असणारी नाराजी ही पाचपुते यांना विजयाचा मार्ग सोपा करून देणारी ठरते. सोबतच विक्रम पाचपुते यांची ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठी जनसामान्यांनी वर्गणी केल्याची देखील चर्चा या मतदारसंघात आहे. बबनराव पाचपुते यांचं एक वेगळं राजकीय पर्व होतं आणि विक्रम पाचपुते यांच्या माध्यमातून एका नवीन राजकीय पर्वाची सुरुवात होईल असं देखील आता भाजपाचे नेते म्हणताना दिसतात. असो, तुम्हाला काय वाटतंय? अनुराधा नागवडे, राहुल जगताप की विक्रम पाचपुते? शेवटी मतदार तुम्ही आहेत. कमेंट करा आणि तेवीसचा गुलाल कोण उधळणार हेही सांगा. जय महाराष्ट्र.